होय मित्रांनो, एका बाजूकडे नवरा माझा नवसाचा दोन जे आहे बॉक्स ऑफिसवरती चांगली कमाई करत आहे, तर दुसऱ्या बाजूकडे या चित्रपटाला मिक्स रिव्ह्यू भेटलेले आहेत. असाच एका अभिनेत्याने या चित्रपटाला निगेटिव्ह रिव्ह्यू दिलेला आहे असं मी म्हणेल आणि त्या अभिनेत्याला थोडंफार ट्रोलही करण्यात आलेलं आहे. लक्ष्मीच्या पावलाने या हे जे आहे मालिका आहे मला वाटतं, या मालिकेतील जो अभिनेता आहे ध्रुव दातार याने जे आहे या चित्रपटाला एक निगेटिव्ह थोडे रिव्ह्यू दिलेले आहेत मी असं म्हणेल. त्याचं म्हणणं होतं की त्याला हा चित्रपट कत्तईच आवडला नाही असं ते म्हटले. त्यानंतर त्यांना खूप साऱ्या डी एममध्ये कमेंट्स आला की तू असं कसं काय म्हणू शकतो, तू मराठी आहेस आणि अशा खूप साऱ्या कमेंट्स आल्या. त्यानंतर त्यांनी त्यावरती स्पष्टीकरण देत एक व्हिडिओ देखील बनवला ज्यामध्ये ते म्हटले की ते सचिन सर असतील किंवा सुप्रिया मॅम असतील याबद्दल ते बोलतच नाही आहेत की त्यांची ॲक्टिंग अशी आहे तशी आहे त्याबद्दल ते बोलतच नाही आहेत. मेन म्हणजे त्यांना चित्रपटाची स्टोरी लाईन आवडली नाही, त्यामुळे त्यांनी या चित्रपटाला निगेटिव्ह रिव्ह्यू जे आहे ते दिलेला आहे. त्यांना हा चित्रपट थोडाही आवडला नाही, त्यामुळे ते म्हणतात की हा चित्रपट जो आहे खरंच खूप वाईट आहे. तर अशा प्रकारे त्यांचं मत आहे. आता प्रत्येकाचं आपापलं मत असतं, तसं त्यांनी चित्रपटाबद्दल मत मांडलेलं आहे. सध्याही खूप जण खूप सारे जण चित्रपटाला चांगलं म्हणत आहेत, तर खूप सारे जण चित्रपटाला एक म्हणू शकतो की आपण वाईटही म्हणत आहेत. अशा प्रकारचे मिक्स रिव्ह्यू सध्या भेटलेले आहेत. परंतु चांगली गोष्ट ही आहे की हा चित्रपट चांगली कमाई जे करून दाखवत आहे. तर तुम्ही हा चित्रपट जो आहे बघितला आहे का नाही नक्की कमेंट्समध्ये सांगा. Thank you.